सुटला 13 सुटला, एक बाद झाला आणि दोघ जण पळतायत. दोघात लढत चालू आली. इकडं 4 नंबरवरती नवे तांबवे आणि 5 नंबरवरती घाडगेवाडीकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शंभू आणि सुंदरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी शंभू वीर वैष्णवी विक्रम चव्हाण श्रावणी जगदीश चव्हाण नवे तांबवे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यामध्ये असलेल्या मोराचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि सुंदरची गाडी, गाडी सेमीला पात्र. असं काय एका पेंटीचं वर आणि एकाचं खाली का ते दिसतंय वेगळं. वळवा 14 वळवा. एकला स्वामी समर्थ सरपंच लालासाहेब अंतू पाटील.